जय श्रीराम मंडळी. आपल्याला कधी काम नसते असं झालंच नाही बघ. घरचे काय नीट बसू देत नाहीत. आपल्याला सांगितलेलं मोठी मोठी कपडे धुवाय. मग काय म्हटलं, पहिल्यांदा पाणी आहे बघून घ्यावं. मग वर चढलो टाकीवर, बघितलं पाणी आहे का, पाणी तर गच्च होते. मग म्हटलं आता धुया तर लागणार कपडे. मग काय हाय असं झाकून घेतले. मग म्हटलं आता खाली जाऊन धुया कपडे. मग काय टेप घेतली आणि टेप चालू केली पाणी भराय. पाणी भरून घेतले, भिजू घातली कपडे. तवर मम्मीनं अजून आणून टाकली. मग म्हटलं आज काय मला ठेवत नाहीत. मग काय आपटून आपटून पार पिठा पडला माझा. मग काय आपटून सगळी ठेवली तिथे, तुडवली सगळी. हे बघा, अशी टपात घालून तुडवायला लागते ते बघा. मग काय सगळी तुडवून मग शिडी आणली, शिडी लावली शेडला, कारण आपल्याला सगळी कपडे वर टाकून वर वाळू घालाय होती. मग काय लावली शिडी, एक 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 आणली कपडे वर टाकून घेतली. मग आता सगळी हातराय होती. मग काय हातरून घेतली की आपल्याला अजून एक काम सांगितलेले की थोडी वैरण आणायला. मग काय गेलो वैरण आणायला. पहिल्यांदा बघितलं कोयता कुठं आहे, कोयता काय गावना. कसं बसं हुडकून काढला कोयता, घेतला कोयता बघा आणि केली तोडाय चालू. तोडाय चालू केली, थोडी तोडली. मग म्हटलं आता बास झालं एवढी तोडून. बघा आता न्यायची घरी, टाकाय शेडमध्ये. नी घेतली बघा आता खांद्यावर, आता नेऊन टाकाय शेडमध्ये. एकदा शेडमध्ये टाकली बघा.